तुमचं स्वागत आहे एका अशा प्रवासात जिथे इनोव्हेशनला संधी मिळते. गेल्या अठ्ठावीस वर्षांपासून जी टेक जैन एक्स एज्युकेशन ने विद्यार्थ्यांना व्यावहारिक कौशल्य आणि उद्योग संबंधित ज्ञानाने सक्षम केलंय. चारशेहून अधिक कोर्सेस, तीस पेक्षा जास्त आंतरराष्ट्रीय प्रमाणपत्र आणि नोकरीच्या सहाय्यासह आमच्याकडे I T, digital marketing, animation and graphics असे असंख्य courses, data science with A I, data visualization and analysis यामध्ये प्रावीण्य मिळवा. आमचा full stack web development program किंवा आमचं अकाउंट अँड टॅक्सेशन ट्रेनिंग करा आणि राहा कॉम्पिटिशनच्या एक पाऊल पुढे. Join our legacy of excellence. We make you future ready.
अ, विधानसभेच्या अ, निवडणूक झाल्यानंतर अ, जे पक्षाला अ, अपयश आलं ते वेगवेगळे तर्कवितर्क काढले अ, जात आहे. त्यामध्ये आज अ, ही बैठकीमागं एकच अ, हेतू आणि उद्दिष्ट की अ, जी कार्यकर्त्यांमध्ये जी अस्वस्थता थोड्याफार प्रमाणात जी अस्वस्थता अ, अ, म, गेलेली आहे ती अस्वस्थता अ, त्या बाबत आज निवडणुकीच्या बाबत चर्चा आणि आपली संघटना कशी पुढे घेऊन जायची या संदर्भात याची बैठक अ, पार पडलेली आहे. कारण नवीन बांधणी, नवीन अ, दमाने परत अ, येणाऱ्या संकटाला तोंड द्यायचं, समाजातील अनेक प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी आपण अ, समाजाला पुढे घेऊन जाण्यासाठी ही बैठक आज अ, पार पडलेली आहे.
अ, नवीन काही येत्या पंधरा दिवसामध्ये संघटनात्मक बदल होणार किंवा जबाबदारीमध्ये खांदेपालट होण्याचे संकेत देण्यात आलेले आहे.
नाही, असे कुठले अ, संकेत दिले गेलेले नाहीत. अ, पण सगळ्यांना नव्या जुन्यांचा मेळ घालून, विशेष करून अ, तरुणांना अ, बरोबर घेऊन अ, या पक्षाचे विचार प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचवण्याच्या संदर्भात आज आदरणीय पवार साहेब, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेबांनी मार्गदर्शन केलेलं आहे.
नाही, एक मुद्दा असा आहे की ही चर्चा सुरू होती की तुम्ही किंवा तुमच्या काही खासदार जे आहेत त्यांना संपर्क केला जातो, काय वस्तुस्थिती आहे?
नाही, चर्चा ही अ, शंभर टक्के खोटी आहे. मी असू किंवा माझ्याबरोबरच्या कुठल्याच खासदाराला अशी अ, खासदाराबरोबर अशी कुठली चर्चा झालेली नाही. कारण आम्ही सर्वजण अ, संसदेमध्ये आदरणीय सुप्रियाताईंच्या अ, नेतृत्वाखाली त्या ठिकाणी काम करत आहोत. त्यामुळे आमच्यात एक वाक्यता असते. आमच्या कुठल्याही खासदाराशी जर अशी कुठली जर एखाद्या अ, नेत्याशी जर चर्चा झाली असती तर आम्ही एकमेकाला ती शेअर केली असती, त्यानंतर आम्ही अ, ताईंच्या समोर मांडत असतो.
स्पष्ट बहुमत असताना अशी चर्चा एखादी उडवणं तुम्ही योग्य मानताय किंवा का गरज वाटते?
चर्चा फक्त माध्यमाद्वारे मीडियामध्ये जास्त त्याचा प्रचार आणि प्रसार पाहायला मिळतो, पण अधिकृतरित्या कुठल्याही आमच्या खासदारांपर्यंत अशी कुठली चर्चा नाही. मला तर असं कधी कधी वाटतं की बीडचं जे देशमुखांचं जे प्रकरण आहे ते प्रकरण ची चर्चा डायव्हर्ट करण्यासाठी सुद्धा ही चर्चा असू शकते.
संग्राम जगताप असं म्हणतायत की अनेक शरद पवारांचे खासदार आहेत, ते आम्हाला वारंवार फोन करतायत, माझ्याकडे तसे पुरावे सुद्धा आहेत, ते आम्हाला सारखे संपर्कात आहेत, आम्हाला तुमच्याकडे यायचं असं म्हणतायत.
नाही, असे कुठले खासदार आमचे खासदार कोणाशी संपर्क करणार नाही, कुठल्या आमदाराशी संपर्क करणार नाही. खासदार हा एक आठ विधानसभा मतदारसंघातून निवडून निवडून आलेला खासदार असतो, तो असा कुठलाही संपर्क करणार नाही.
लंके साहेब, बीड प्रकरणात एकंदरीतच मराठा सम-
येत्या काळामध्ये आपण महाविकास आघाडी
हा,
मराठा समाज आक्रमक झालेला आहे.
म्हणूनच लढ
बीड प्रकरणात त्यांनी रा- अ, मुंडेंची रा- राजीनाम्याची मागणी केली आहे. तुम्ही क- कसं बघता एकंदरीत या प्रकरणाकडे?
साहजिक आहे या सगळ्या गोष्टींमध्ये आज पाहिलं असेल त्याचा देशमुखांची जी निर्घृण हत्या झालेली त्या बाबतीत कठोरात कठोर कारवाई केली पाहिजे ही सगळ्यांची भूमिका आहे.
नैतिकता म्हणून मुंडेंनी राजीनामा द्यायला पाहिजे.
साहजिक आहे, जर मुंडेंचा तो एकदम जीवाभावाचा कार्यकर्ता आहे, त्याची नैतिकता म्हणून मुंडेंनी ती गोष्ट केली पाहिजे.
अ, येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये सुद्धा काही चर्चा झाली आहे का? आपण महाविकास आघाडीमध्येच राहू अ, आणि लढू असं काही संकेत पवार साहेबांनी दिलेले आहेत का?
साहजिक आहे, महाविकास आघाडीच्या माध्यमातूनच येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका असो किंवा नगरपालिका महानगरपालिका लढवण्याचा प्रयत्न केला जाईल.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.